नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात इसापूर धरणाकडून येणाऱ्या पाण्यासाठी कॅनलमध्ये वीजच्या दुरुस्तीचे काम ठिकठिकाणी सुरू आहे. हे काम छत्रपती संभाजीनगर येथील डाकिन कंपनीद्वारे सुरू आहे. या कंपनीत इंजिनियर म्हणून गीताराम उर्फ श्याम ज्ञानोबा चाटे, वय बत्तीस वर्ष, राहणार माली पारगाव, तालुका माजलगाव, जिल्हा हे कार्यरत होते. कंपनीचे मालक दानिश खान हे असून बिहार येथील जलालुद्दीन मोहम्मद सलाउद्दीन, राहणार सुलतानपूर, तालुका भगवानपूर, जिल्हा सिवान, बिहार हा जे सी बी अर्धापूर तालुक्यात असलेल्या देगाव शिवारात छोट्या मायनरचे काम सुरू असताना इंजिनियर गीताराम चाटे जे सी बी चालकाजवळ काम सांगण्यासाठी पोहोचला. या दोघात सुरुवातीला काम सांगण्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद झाला. याच वादातून जे सी बी चालक जलाउद्दीन मोहम्मद सलाउद्दीन याने जे सी बीचे बूम बकेट इंजिनियर चाटे यांच्या डोक्यात घातले. त्यानंतर खाली पडल्यानंतर चाटे यांच्या कमरेवर, गुप्तांगावर जे सी बीची बकेट मारून त्याला गंभीर जखमी केले. त्यानंतर चालक जलाउद्दीन घटनास्थळावरून पसार झाला. तिथे उपस्थित कामगारांनी तातडीने ही माहिती कंपनी कंत्राटदारास सांगून जवळच असलेल्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या एका वाहनामधून त्याला नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. परंतु प्रकृती गंभीर झाल्याने येथून त्याच्या नातेवाईकांनी छत्रपती संभाजीनगर परंतु छत्रपती संभाजीनगर येथे उपचार सुरू असताना इंजिनियरचा मृत्यू झाला. सर्व धार्मिक विधी पार पाडून मयताचा भाऊ सिद्धेश्वर ज्ञानोबा चाटे यांनी बारड पोलीस ठाण्यात येऊन दिलेल्या फिर्यादीवरून जे सी बी चालक जलालुद्दीन मोहम्मद सलाउद्दीन आणि कंत्राटदार दानिश खान या दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री केदासे करत आहेत. घटनास्थळाला प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी सुशीलकुमार नायक यांनी भेट दिली.